माईक चालेल. आज कागल नगरपालिका आणि मुरगुड नगरपालिकेच्या जी आपली राष्ट्रवादी Congres, अजित पवार गट आणि शाहू आघाडी या निमित्ताने जी युती झाली आहे याच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये उपस्थित आपले राज्याचे मंत्री माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब, उपस्थित आमचे बंधू अखिलेश सिंह राजे, उपस्थित रणजितदादा पाटील साहेब, उपस्थित सर्वांच्या परवानगीने भैयांनी सगळ्यांची नावं घेतली आहेत तेव्हा सर्व मान्यवर आलेले आमचे प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आणि पोर्टलचे आमचे सर्व सहकारी आणि आलेले सर्व गटाचे आमचे कार्यकर्ते. मला वाटतं मुश्रीफ साहेब आणि आम्ही एकामेकाविरुद्ध बरेच प्रेस कॉन्फरन्स घेतले आहेत, पण आता पहिल्यांदाच आम्ही दोघं एकत्र प्रेस कॉन्फरन्स घेतोय. हे जरा मीडियाला म्हणजे नवीन गोष्ट झाली असेल, पण जसं मीडियामध्ये कव्हर झालेलं आहे की एक वरिष्ठ पातळीवर साहेबांची आणि माझी ही भेट झाली. असं काय एक कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे की आम्ही काय दोन महिन्यापासून काही बैठका घेत होतो, असं काही विषय नसून वरिष्ठ पातळीवर ही एक मीटिंग झाली. आणि खरं म्हटलं तर फॉर्म भरायच्या शेवटच्या तारखेच्या आधीच ही मीटिंग झाली आणि त्याच्यामुळं आम्ही दोघंही कार्यकर्त्यांना माफी मागतो की आम्ही एकदमच ह्या गोष्टी काही आपल्यापर्यंत सांगू शकलो नाही. पण एक आहे की एक कॉमन हेतूने आम्ही सगळी इथे एकत्र आलोय. बऱ्याच वेळा मला असं वाटतं की राजकारणामध्ये प्रत्येक गोष्टीची एक वेळ यायला लागते आणि ती आता योग्य वेळ आलेली आहे. कागल विधानसभा मतदारसंघ असेल, नगरपालिका असेल, मुरगुड नगरपालिका असेल, यासाठी या नगरपालिकेमध्ये चांगला कारभार होण्यासाठी आणि कागल मुरगुड या परिसराच्या लोकांच्या विकासासाठी आम्ही सगळी एकत्र आलो. आणि त्यासाठी खरं म्हटलं तर या गोष्टीची पहल घेतल्याबद्दल ही मला मुश्रीफ साहेबांचा आभार व्यक्त करायचा आहे. आणि त्यासाठी येत्या काळामध्ये एक चांगला विजन डॉक्युमेंट घेऊन आपण ह्या नगरपालिके दोन्ही नगरपालिकेला सामोरं जातोय. मुरगुडमध्ये रणजितदादा असतील, आपले उमेदवार राजूखान जमादार असतील, भैया माने असतील, या सगळ्यांना घेऊन आपल्याला उद्या एकत्र काम करायचं आहे. आणि या निमित्ताने मी एवढंच सांगतो की कार्यकर्त्यांना पण एक बळ द्यायची आपल्याला संधी मिळते आणि येत्या काळामध्ये एक चांगला कारभार आपण कसं करू शकू. आज व्यासपीठावर आपण बघितलं तर ह्या दोन्ही नगरपालिकेच्या इतिहासामध्ये सत्तेमध्ये असलेली लोक, दादा इथं आहेतच, मी म्हणजे कागलबद्दल इथं विचार केला तर या दोन गटांनी सगळ्या सत्ता इतिहासामध्ये घेतलेल्या आहेत. तर तो अनुभव आहे जे वरिष्ठ पातळीवर मीटिंग झाली, एक प्रस्ताव असा होता की जी ताकद आम्ही एकामेकाविरुद्ध घालायला लागलोय ती या मतदारसंघाच्या विकासासाठी आम्ही करू शकलो तर मला असं वाटतं की त्याचा चांगला उपयोग होईल. आणि एक सगळ्यात महत्वाची बाब की ह्या एकत्र येण्यामुळं कुठल्याही कार्यकर्त्यांची काही गैरसोय होणार नाही, सगळ्यांना आपण न्याय देऊ. आणि जो काय प्रामुख्याने कागल नगरपालिकेचा फॉर्म्युला ठरला तो वरिष्ठ पातळीवर ठरलेला आहे. कार्यकर्त्यांनाही या निमित्ताने मला सांगायचं आहे. आणि दोन्ही कागलच्या बाबतीत दोन्ही नेत्यांनी जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना सामावून घेण्यासाठी त्यांनीही हट्ट धरला, मीही हट्ट धरला, पण एक फॉर्म्युला जो ठरला होता त्याप्रमाणे आपण एकत्र आलोय. मुरगुडमध्ये पण दादा असतील आणि आपले उमेदवार असतील, या सगळ्यांनी आता त्या फॉर्म्युलाप्रमाणे आपण काम करतोय. आणि मला खात्री आहे की येत्या काळामध्ये फार वैयक्तिक कुठल्याही टीका टिप्पणीमध्ये न पडता आपण या दोन्ही नगरपालिकेमध्ये सत्ता स्थापन करू. आणि कागलच्या बाबतीत बोललं तर ह्याच्या आधी या युत्या झालेल्या आहेत. दोन हजार अकरा ते दोन हजार सोळा मुश्रीफ साहेबांची आमची युती होतीच आणि तेव्हाही आपण जो कारभार केला तो लोकांसमोर आहेच. आणि त्यामुळं मला असं वाटतं की या गोष्टीकडे बघून आपण पुढे गेलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब की आमच्या दोघांमध्ये कोऑर्डिनेशन स्ट्रॉंग आहे. काही कार्यकर्त्यांचे बरेच मतभेद झाले, ते काळांतरामध्ये आम्ही सोडवू, पण कागलसाठी मला असं वाटतं की विकासाच्या मुद्द्यावर काम करण्यासाठी व्यासपीठावर आपण सगळे जे बघतो हे काय सत्तेसाठी युती नाही आहे, ही युती कागलसाठी आहे. आणि मला खात्री आहे की त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही दोघांनी जे पावलं घेतलेली आहेत त्याचं मला मत आहे की एक चांगलं एक उज्ज्वल भविष्य आपण कागलसाठी करू शकू. सत्तेमधला सगळा उपयोग आपण या मतदारसंघासाठी करू शकू. आणि या निमित्ताने वरिष्ठ पातळीवर ठरलं की जो संघर्ष आहे तो आपण मिटवू शकू. त्याच्यामध्ये सगळ्यांची भूमिका महत्वाची आहे. साहेबांनी काही पावलं पुढे घेतली, मी काही पावलं पुढे घेतली आणि ती जी मीटिंग झाली फार म्हणजे प्रॉपर मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये हे निर्णय झाले आणि त्याच्यामुळं फार कोणाला ब्रीफ करायला संधी मिळाली नाही. आणि त्यासाठी आपल्यासमोर हे आम्ही आज हे बोलतोय आणि आपल्या या निमित्ताने सगळ्यांना म्हणतो की आता आपण कामाला लागू. आणि मला खात्री आहे की विकासाचा मॉडेल आपण घेऊन गेलो आणि त्या अदृश्य शक्तीचा आशीर्वाद राहिला तर ही युती बऱ्याच वेळ टिकेल अशी आपण अपेक्षा व्यक्त करू. आणि आपण सगळे आला त्यासाठी आपल्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो. पहिला विषय आपला जो प्रश्न आहे की शरद पवार गटाच्या लेवलवर ज्या मिटिंगा झाल्या, स्थानिक पातळीवर निर्णय घ्यायचा निर्णय त्यांनी आम्हाला दिला होता, स्वायत्तता दिली होती. आणि जरा एक जरा थोडंसं कार्यकर्त्यांना विनंती, थोडंसं मागे ठेवा, मीडियाच्या लोकांना प्लीज डिस्टर्ब करू नका. तर त्याप्रमाणे ती स्वायत्तता, जसं चंदगडमध्ये ती स्वायत्तता होती तशीच इथं स्वायत्तता आहे. आणि आघाडीबद्दल ही ऑलरेडी परवानगी मी घेऊन ठेवली होती की मला आघाडी करायचं. जसं माझे बंधू इथं अखिलेश आहेत, ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नाही आहेत, त्याच्यामुळे ही अलायन्स राष्ट्रवादी पार्टी, अजित पवार गट आणि शाहू आघाडीमध्ये आहे, जो आपण प्रश्न विचारला. दुसरा प्रश्न, पवार साहेबांकडून आघाडीची मी परवानगी घेतली होती. वरिष्ठ पातळीची जे काही चर्चा झाली आहे तो वेगळा विषय आहे. आणि भाजपच्या वाटेवर कोणी प्रश्न विचारला मला? हा हा त्यांनी अपेक्षा व्यक्त केली साहेबांनी, मी बोलत असं त्यांनी येतील, आम्ही स्क्रिप्ट प्रॉपर ठरवून एक एक शब्द बोललोय, ते त्यांनी अपेक्षा व्यक्त केली. आता मीडियाला बोलताना ते पण अनुभवी आणि मी आता तेवढं एकामेकाविरुद्ध बोलल्यानंतर एकत्र आम्हाला चांगलं बोलता येते. एक मिनिट, अपेक्षा व्यक्त केली. दुसरा प्रश्न, बीबी साहेबांची जी काही प्रेस कॉन्फरन्स झाली मी ते ऐकलं, ते माझे वरिष्ठ आहेत, त्यांनी त्याच्यावर बोललेलं मला वाटतं त्यांच्यावर मी अधिक काही बोलणं योग्य नाही आहे. मला असं वाटतं की तडकाफडका घेऊन त्यांनी जे काही बोलले ते आता ते चंदगडबद्दल पण त्यांनी तशाच रिॲक्शन केल्या, सो मला त्याच्यावर काही बोलायचं नाही. राहिला प्रश्न भारतीय जनता पार्टीचा, तर मला असं वाटतं की आता माझे एवढे मुहूर्त मीडियाने काढलेले आहेत, आता पुढचे मुहूर्त तुम्हीच काढताय का असा प्रश्न मला यायला लागलाय. हे शाहू आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची युती आहे आणि त्याप्रमाणे आम्ही इलेक्शनला सामोरे जातो.
स्वायत्तता आणि स्वायत्तता आणि स्थानिक आघाडीला करायचं तुम्हाला स्वातंत्र्य दिलेलं आहे असं तुम्ही म्हणता, तर निश्चितपणे या निवडणुकीपुरतीच ही Mahayuti आहे का ही Mahayuti दीडशे दीर्घकाल चालणार आहे? आणि मग राष्ट्रवादी भाजप ह्या पक्षाचा महायुतीचा विषय काय
भाजप काय
नाही, हा जो एकूण विषय आहे तो या निवडणुकीपुरता आहे शाहू आघाडी म्हणून, की ही निवडणुकीत नंतरही एकी राहील, Mahayuti राहील, ज्या जिल्हा परिषद पंचायत समिती आहे, महापालिका आहे, हा
पुढे राहणार अशी अपेक्षा आहे? हो, राहणार.
ती अदृश्य शक्ती.
आम्हाला असं स्टॉक मार्केटसाठी हो का? हो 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 हो. याच्यामध्ये अर्धे जिल्हा परिषदचे इच्छुक अर्धे भरले त्याच्यामध्ये.
मध्यस्थी करावं म्हणून वरिष्ठांच्याकडे गेलं पहिल्यांदा कोण, हा प्रश्न महत्वाचा आहे.
कोणी गेलं नाही, मध्यस्थांनी बोलून घेऊन ते केलं. म्हणजे त्यांनी जाऊन मध्यस्थी करा का मी जाऊन मध्यस्थी करा असं नाही, वरिष्ठांना वाटलं की हे मिटलं पाहिजे म्हणून त्यांनी आम्हाला बोलून घेतलं.
हे वरि- हे वरिष्ठ नेते कोण आहेत? कारण दोन्ही नेत्यांच्या पत्रकांमध्ये आलेलं आहे की वरिष्ठ नेत्यांच्या सूचनेने, वरिष्ठ नेत्यांच्या आज्ञेने. हे वरिष्ठ नेते नेमके कोण आहेत हे महाराष्ट्राला ऐकायचं. हे वरिष्ठ नेते नेमके कोण आहेत हे महाराष्ट्राला ऐकायचं.
मुरगुडपुरतं पण सुचलं. ते वरिष्ठांचं आमच्या दोघांवर प्रेम फार जास्त असल्यामुळं सुचलं त्यांना.
राजे, या निमित्तानं तुमचा राजकीय प्रवास वेगळ्या दिशेनं सुरू झालेला दिसतो आहे का? कारण यापूर्वीची आपण अपक्ष म्हणून होतात, त्यानंतर पवार गटात होतात, त्यानंतर आता आज कागल नगरपालिकेच्या निमित्तानं तुम्ही एकत्र आलेला आहात. यापूर्वीचा प्रवास तुमचा आणखी बदललेला आहे का, वेगळ्या दिशेने जाणार आहे का? थेट उत्तर द्या.
योग्य वेळी मी ते पत्ते उघडीन. मी आता त्याच्यावर अधिक बोलणं योग्य नाही, मी योग्य वेळी बोलीन. तुम्ही आता तो प्रश्न किती वेळा पण विचारला, तुम्हाला माझा वैयक्तिक अनुभव आहे, उत्तर तेच राहणार आहे माझं.
आज आज बीबीने आणखीन एक खुलासा केला आहे, तो म्हणजे बीबी पाटील बीबी पाटील साहेबांनी आज आणखीन एक खुलासा केला, ते म्हणजे तुमचे मंडलिक साहेबांच्या सोबत आघाडीच्या काही चर्चा सुरू होत्या, राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्यांच्याकडून देखील काही एबी फॉर्म तुम्ही घेतले आणि नंतर मात्र फसवणूक केली हे समरजित घाटगेंनी, असा त्यांचा आरोप आहे.
बी बी पाटील साहेब जरा ज्येष्ठ आहेत. हा हा. पहिली म्हणजे आज स्वतः संजय दादा मंडलिकांनी स्पष्ट केले की त्यांची माझी काय बोलणी चालू होती, खालच्या कार्यकर्त्यांची बोलणी चालू होती. सो मला वाटतं ते ऑलरेडी संजय दादांनी केलं की मी Mahayuti त असल्यामुळे मी समरजित राजेंवर बोललो नाही आणि खालच्या कार्यकर्त्यांवर ही बोलणी चालू होती, असं स्वतः संजय दादांनी आज बोललंय. आणि त्याच्यामुळं आमचा प्रयत्न होता माझा की होतंय का, पण त्यांचं ते Mahayuti मध्ये अडचण होती, ठीक आहे. राहिला प्रश्न एबी फॉर्मचा, एक तर एबी फॉर्म बद्दल त्यांनीच सगळ्यांकडे एबी फॉर्म पाठवून दिले आणि मी त्यांना ऑलरेडी सांगितलं होतं की कागल आणि या परिसरामध्ये करताना बरेच घटक आम्हाला घ्यायचं. शाहू आघाडीबद्दल हा डिसिजन मी बीबी पाटील साहेबांना बराच आधी सांगितला होता, पण ठीक आहे, आता ते बेसिकली त्यांचं माझ्यापेक्षा जास्त मुश्रीफ साहेबांवर अधिक प्रेम असल्यामुळं, ही युती झाल्यामुळं ते असं बोलले असतील.
का लोकसभेला जायचं?
योग्य वेळी ते सगळे पत्ते उघडू.
पण आता एवढं सांगा, गडहिंग्लज नगरपालिकेला तुमची भूमिका काय हे तरी सांगा.
एकवीस तारखेला क्लिअर झाल्यानंतर मी भूमिका मांडतो, कारण त्याच्या अजून बरेच गोष्टी आहेत. एकवीस तारखेला माघारच्या का तिथं आता बरेच अजून अपक्ष हे सगळं झालेलं आहे. एकवीस तारखेला मी मांडतो, मी मांडणार.
कार्यकर्ते नेत्यांचं मनोमिलन झालं, मात्र कार्यकर्त्यांचं काय? कारण प्रत्येक वेळेला निवडणुकीत उमेदवारी मिळणार म्हणून आश्वासन आपण प्रत्येकानं दिलेलं आहे. या कार्यकर्त्यांना कसं उत्तर देणार आहात?
झाले, आज सकाळपासून सगळं थंड झाले, शांत झाले, आपण सगळं बघताय, सो काही प्रॉब्लेम नाही.
सगळ्या सगळ्या कोल्हापूरकरांना सगळ्या कोल्हापूरकरांना एकच प्रश्न आहे की आज पत्रकार परिषद नेमकं काय जाहीर करणार? तुम्ही म्हणलात की अदृश्य शक्तीचा हा निर्णय आहे. ती अदृश्य शक्ती कोण आहे?
अदृश्य शक्ती नाही म्हटलं, मी वरिष्ठ लेवलवर बोललो. हा,
हे वरिष्ठ नेते कोण?
योग्य वेळी बोलतो ना, आता त्यांच्या परवानगीने नंतर बोलू.
पण.
तुम्ही तुमचे उमेदवार तुतारीवर उभे करणार का आघाडी
शाहू आघाडीच आहे ना, आता आम्हाला चिन्ह एकवीस तारखेला मिळेल.
या सगळ्या घडामोडी झाल्यानंतर समरजितसिंह घाटगे यांचा भाजप प्रवेशाचा मुहूर्त काय असणार?
मला असं वाटतं तुम्हीच इच्छुक आहे मला भाजपमध्ये पाठ पाठवायला, कारण मला असं वाटतं की प्रत्येकाने माझे बारा मुहूर्त काढलेले आहेत, त्याच्यामुळे मी नवीन मुहूर्ताचं एक काम करतो. जर चुकून खरंच माझं भाजप जायचं ठरलं, तुमच्यावर बसून मुहूर्त ठरतो.
राजे जाण्याची इच्छा आहे काय? तुम्ही राष्ट्रवादीत नाही आहात, त्यामुळे हा वारंवार प्रश्न येतो की तुम्ही खरंच शरद पवार राष्ट्रवादीमध्ये आहात का हे तुम्हाला
मी शरद पवार गटाची परवानगी घेऊन ही शाहू आघाडी केलेली आहे, बरोबर? आणि तशी स्वायत्तता त्यांनी दिलेली आहे. बरं, आता नंदाताई राष्ट्रवादीमध्ये आहेत का नाही आहेत? आता हो का नाही उत्तर द्या.
हा प्रश्न बीबींचा आहे, आमचा नाही.
एक नाही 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 मला मान्य आहे. मी मग असं बोला ना, बीबींचा प्रश्न आहे, तसं नाही बोललं आपण.
आम्ही कसं सांगणार? बीबी विचारताय.
एक मिनिट, त्यांनी आघाडी काय ती काय शहर विकास आघाडी काय केली ना चंद्रकांत, बरोबर? मग तिथं पण तुतारी चिन्ह नाहीये, त्या राष्ट्रवादीमध्ये आहेत का नाही आहेत? बेसिकली हे सगळं परवानग्या घेऊन आणि चर्चा करून आपण ह्या गोष्टी केल्या.
हो राजे, तुम्ही म्हणला भाजपचा मुहूर्त मीडियाने काढला.
साहेबांच्याकडून देखील सांगण्यात आलं की फडणवीस देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी मध्यस्थी केली. एकीकडे शरद पवार साहेब सांगतात की युती कोणासोबतही करा, भाजपला तुम्ही करू नका, मात्र भाजपच्या मला ऐकावं लागलं की युती करणार.
याच्यामध्ये भाजप कुठे आहे? अहो, तुम्ही स्वतः त्यांना आरोप करायला स्वायत्तता आहे, मग ते माझे ज्येष्ठ आहेत, त्याच्यावर मी अधिक बोलणार नाही. याच्यामध्ये भाजप कुठे आहे?
नाही, पण देवेंद्र फडणवीसांचं ऐकून तुम्ही दोघांनी युती केली काय स्पष्ट सांगून टाका ना. वरिष्ठ वरिष्ठ
मग बाबा बीबी साहेबांनी बोललेलं माझ्या तोंडात का घालायला लागलाय?
आम्ही प्रश्न विचारतोय, आम्ही प्रश्न विचारतोय, देवेंद्र फडणवीसांनी तुमची युती घडवून आणली का?
मी योग्य वेळी पत्ते उघडीन.
नसेल तर नाही म्हणून सांगा.
तुम्ही हा प्रश्न दहा वेळा विचारला.
ते आता केवढे सगळे पिसून झाले आता.
हा असू दे ना, पिक्चर अभी बहुत बाकी है. कशा अहो बाबा समीरराव, तुम्हाला माझी ओळख आहे.
त्यांचं नाव घ्यायला काय अडचण नाही हे कळत आम्हाला.
तुम्ही किती ब्रह्मदेव पण खाली आणला तर मी माझं उत्तर बदलणार नाही. तुम्ही आणि दहा वेळा प्रश्न विचारायचा असेल, you are free to ask.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.